ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळच्या सर्वांगीण विकासासाठी राजर्षी शाहू आघाडी प्रभाग क्रमांक 9 मधून अमरसिंह माने पाटील यांनी भरला उमेदवारी अर्ज. गेल्या 5 वर्षामध्ये 150 ते 175 कोटींची विकास कामे राजर्षी शाहू विकास आघाडीने केली आहेत. गेल्या पंचवार्षिक प्रमाणे विकासाची दृष्टी ठेवूनच राजर्षी शाहू आघाडी मैदानात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आम्हीच उभारू, कल्लेश्वर तलावाप्रमाणे ताराराणी तख्तही विकसित करू. गेल्या पंचवार्षिकमध्ये कार्यकर्ते विरुद्ध नेते अशी लढत झाली होती. यावेळी 150 ते 175 कोटींची मजबूत विकास कामे आमच्या पाठीशी आहेत. यामुळे सामान्य नागरिक नक्कीच आम्हाला पाठिंबा देतील. लोकांचा, मतदारांचा विश्वास आमच्याच आघाडीवर आहे, असे मत अमरसिंह माने पाटील यांनी व्यक्त केले. शिवाय प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी घोषित केलं. रणजितसिंह माने पाटील यांनी आम्हाला पाठिंबा दिल्याची माहिती त्यांनी दिली. पाहूया काय म्हणतात ते.
राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून शिरोळ शहरामध्ये आम्ही लोकांच्या समोर येत्या आपल्या पंचवार्षिक नगरपालिकेची दुसरी इलेक्शन आहे आणि पहिल्या पंचवार्षिकमध्ये लोकांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही जवळजवळ 150 175 कोटी रुपयाची कामं या शिरोळ शहराच्या नगरीमध्ये आम्ही विकास कामाला प्राधान्य देऊन खर्च केलेले आहे. काही कामं प्रस्तावित आहेत, प्रस्तावित ही सोडून आणखी काही अजून कामं प्रस्ताव आहेत, पण वर्क ऑर्डर झालेली कामं जवळजवळ 175 कोटीपर्यंतची वर्क ऑर्डर झालेली कामं आहेत आपली. त्यातली 70-80% कामं आपली पूर्ण झालेली आहेत, काही प्रगतीपथावर आहेत. आणि अशा विकासाची दृष्टी ठेवून कल्लेश्वर तलावाचं काम असेल किंवा येत्या पंचवार्षिकमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राहून गेला आहे, ज्यांनी फक्त आश्वासनासाठी मिटिंग घेतलं आणि काहीच केलं नाही, पण ह्या पंचवार्षिकमध्ये आम्ही नक्कीच सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जयसिंगपूरचा जसा एक रुबाबदार पुतळा झाला त्याप्रमाणे या शिरोळच्या नगरीमध्ये आणि शिरोळच्या नगरीमध्ये बसवणं आवश्यक म्हणजे ऐतिहासिक असणारी शिरोळची नगरी, त्यामुळं शिवाजी महाराजांचा आणि ताराराणी तख्ताचं दुरुस्ती रूप रिपेरी चांगल्या पद्धतीने करून ते सुद्धा एक आदर्श असं तख्त ताराराणींचं ते सुद्धा करण्याचा आमचा मानस आहे. आणि म्हणून लोकांच्या विश्वासाला पात्र राहून कामं केल्यामुळे लोकांचा आणि सामान्य नागरिकांचा आमच्या विकास राजर्षी शाहू विकास आघाडीला भरघोस असा पाठिंबा आहे. मागच्या वेळेला आपण बघितलं तर मागच्या वेळेलासुद्धा सर्व नेते मंडळी एका बाजूला असताना आम्ही फक्त कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही मागच्या वर्षी विजयशी खेचून आणली होती आणि आता त्यामध्ये कोट्यावधी रुपयाच्या कामाची भर पडलेली आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास नक्कीच आम्ही पात्र, आम्ही लोकांच्या विश्वासाला राहू असं मला 100% खात्री वाटते. आणि माझी उमेदवारी मी ज्या वार्डामध्ये राहतो, वार्ड क्रमांक 9, त्या प्रभागामधून माझी उमेदवारी मी फॉर्म आत्ता भरलेला आहे.
आता नगराध्यक्ष उमेदवार आपल्या फिक्स झालेले, बाकीचे उमेदवार आणि अंतिम उमेदवारांची यादी केव्हा निश्चित होणार आहे?
होय, आता एक सोमवारी निश्चित होईल, कारण त्याचं कारण जे तुमचं ऑनलाईन फॉर्म भरायची प्रोसिजर अतिशय स्लो, सर्व्हरवर डाऊनसारखा होतो आहे, त्यामुळं फॉर्म भरायला 5-5 6-6 तास एक एक फॉर्म भरायला लागले, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम, थोडंसं विलंब झाला. पण आता ऑफलाईनसुद्धा फॉर्म स्वीकारण्याचं धोरण आजपासून चालू झालेलं आहे, त्यामुळं उद्यापर्यंत आमचे जवळजवळ सगळे फॉर्म आमचे कंप्लीट होतील.
आणखी एक प्रश्न आहे, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आजी माजी आमदार आपल्यासाठी एकत्र झाल्यात, याचा काय आपल्याला परिणाम फायदा होईल इलेक्शनमध्ये?
100% फायदा होणार. त्यांचीसुद्धा ग्रुपची मतं आहेत ना, आमदारांच्या आदरणीय उल्हासराव पाटील साहेबांचीसुद्धा त्या हे तालुक्याचे एक तडफदार आमदार म्हणून त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांचंसुद्धा सहकार्य त्यांनी जाहीर केलं. राजर्षी शाहू आघाडीला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, राजू यड्रावकरांनी पाठिंबा दिलेला आहे. काल रणजित पाटलांनी, दिलीप पाटलांचे चिरंजीव गोकुळचे चेअरमन रणजित पाटलांनी काल पाठिंबा दिलेला आहे.
याचं निश्चित आपल्याला येईल.
हां, त्यामुळे यश निश्चित आपल्या पॅनलला आहे आणि तुमच्यासारख्या सर्व मंडळींची साथ राहून दे एवढीच अपेक्षा. <laughs>
MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.